नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट निमित्त अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यशस्वी आहे आणि मी इयत्ता तिसरीत शिकते. आज आपण सर्वजण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांना माझा सलाम. मला माझा देश खूप आवडतो. आज आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाला एक संपन्न देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. बोला भारत माता की जय. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.